लग्नानंतर वजन वाढू नये या टिप्स अवलंबवा. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Life Aviation या यूट्यूब चॅनलवर. लग्नानंतर काही महिलांचे वजन झपाट्याने वाढू लागते हे तुम्ही पाहिले असेल, ज्यासाठी नवीन घरातील खाण्यापिण्याच्या सवयी कारणीभूत ठरू शकतात. परंतु जर तुम्ही वाढत्या वजनावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला नाही तर तुम्ही अनेक आजारांना बळी पडू शकता. लग्नाची तारीख निश्चित होताच इतर तयारींसोबतच मुलीही सडपातळ दिसण्यासाठी वजन कमी करू लागतात. ती डायटिंग आणि व्यायाम शक्य असेल ते करते, पण लग्नानंतर तिचे वजन पुन्हा वाढू लागते. हे बहुतेक स्त्रियांच्या बाबतीत घडते. लग्नानंतर वजन कमी करण्यासाठी या टिप्स अवलंबवा. उरलेले अन्न खाण्याची सवय सोडून द्या. या सवयीमुळे वजनही झपाट्याने वाढते. अन्न वाया जाऊ नये यासाठी महिला उरलेल्या अन्नाची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करतात. गरजेपेक्षा जास्त खाल्ल्याने शरीरावर वेगळा परिणाम होतो, म्हणजे चरबी वाढते. वेळेवर अन्न खा. लग्नानंतर वजन वाढवायचे नसेल तर वेळेवर खाण्याची सवय लावा, ज्यामध्ये ब्रेकफास्ट आणि डिनरची वेळ नक्कीच निश्चित करा. सकाळी आठ वाजता नाश्ता पूर्ण करा आणि रात्रीचे जेवण झोपण्याच्या किमान दोन तास आधी पूर्ण करा. दररोज आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जेवणाची वेळ व्यवस्थित करू शकता, यावर विश्वास ठेवा आणि इतर कोणत्याही प्रकारच्या प्रयत्नांची तुम्हाला गरज भासणार नाही. तणावापासून दूर राहा आणि पुरेशी झोप घ्या. लग्नानंतर आयुष्यात अनेक बदल होतात, ज्यामध्ये लोक जुळवून घेण्याऐवजी तणाव घेऊ लागतात आणि तणाव हा आपल्या आरोग्याचाही मोठा शत्रू आहे. तणावामुळेही वजन वाढते, त्यामुळे शांततेने हाताळता येईल अशा गोष्टींबद्दल अनावश्यक ताण घेऊ नका. तसेच झोपेशी तडजोड करू नका. झोप, तणाव आणि लठ्ठपणा यांचा खूप मोठा संबंध आहे, त्यामुळे त्यांचे योग्य व्यवस्थापन करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.